जुन्नर विधानसभेसाठी उद्या मतदान होणार आहे. मी आत्ता लेण्याद्रीच्या परिसरात आहे. इथे कशी प्रशासनाची तयारी आहे याबाबत आपण पाहणार आहोत. जुन्नर विधानसभेसाठी पंचरंगी लढत होत असून 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूण 3,25,764 मतदान करणार आहेत. यामध्ये स्त्री आणि पुरुष मतदार संख्या जवळपास सारखी आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघात 1,65,376 पुरुष मतदान आणि 1,60,365 स्त्री मतदार असून एकूण 3,25,764 मतदान आहे. मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी 356 मतदार केंद्रावर 1650 कर्मचारी, राखीव राखीव कर्मचारी 242, शिपाई कर्मचारी 457, पोलीस शिपाई 356 यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदान प्रक्रियेसाठी एक उपविभागीय पोलीस अधीक्षक, 36 पोलीस अधीक्षक, 356 पोलीस अंमलदार, 284 होमगार्ड, 96 CISF company याप्रमाणे नेमणूक करण्यात आली आहे. पोस्टल मतदानासाठी येणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या टपाली मतदानासाठी 11 फॅसिलेशन केंद्र बनवण्यात आली आहेत. तसेच राखीव 2 टीम ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये एकूण 65 अधिकारी व कर्मचारी काम करणार आहेत. तसेच मतदार यादीमध्ये नाव शोधायचे असेल तर वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे मतदान आपले नाव पाहू शकते. उद्या मतदान होणार आहे आणि याच ठिकाणी 23 तारखेला मतमोजणीसुद्धा होणार आहे. या सर्वांकडे Baymanusचं लक्ष असणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. धन्यवाद.